नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. आजच्या ताज्या घडामोडी. उमरखेड आगारात नवीनच पाच बसचा समावेश. उमरखेड बस आगारात नुकत्याच नवीन पाच बस दाखल झाल्या आहेत. या बसचा शुभारंभ करण्यासाठी उमरखेड महागाव मतदारसंघाचे आमदार किसनराव वानखेडे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या आगारात नागपूर, नांदेड, हिंगोली, किनवट या मुख्य मार्गावर तसेच आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक या तीन राज्यातून मोठ्या प्रमाणात प्रवासी भावी भक्त राज्य परिवहन महामंडळाच्या उमरखेड आगारातून ये जा करीत असतात. ग्रामीण भागातून देखील दररोज दहा ते पंधरा हजार प्रवासी नियमित येथील मोटारगाड्यांनी ये जा करीत असतात. वाढती प्रवासी संख्या लक्षात घेता येथील आगारास मोटारगाड्यांची मोठ्या प्रमाणात कमतरता भासत होती. त्यामुळे प्रवाशांची गैरसोय टाळण्या हेतूने आमदार किसनराव वानखेडे व भाजपा यवतमाळ पुसद जिल्हा समन्वयक नितीन भुतडा यांनी परिवहन मंत्र्याकडे वारंवार मागणी करून दहा अद्ययावत मोटारगाड्या उमरखेड आगारासाठी मंजूर करून देण्यात यश मिळवले. त्यापैकी पाच मोटारगाड्या आज पंधरा दिनांक मार्च रोजी आगारात दाखल झाल्या आहेत. उर्वरित पाच गाड्या उपलब्ध लवकरच होतील अशी माहिती नितीन भाऊ भुतडा यांनी. या कार्यक्रमाला यवतमाळ जिल्हा भाजपा समन्वयक नितीन भाऊ भुतडा, माजी आमदार नामदेवराव ससाने, माजी आमदार विजयराव खडसे, सुदर्शन रावते, महेश काळेश्वरकर, सौ पाचकोने मॅडम, संदीप भाऊ ठाकरे, राहुल मोहितवार, चने बोईनवाड साहेब व डेपो मॅनेजर उपस्थित होते. वाढती प्रवासी संख्या लक्षात घेता येथील आगारास बसची कमतरता भासत होती. आमदार किसनराव वानखेडे व नितीन भाऊ भुतडा यांच्या प्रयत्नातून उमरखेड आगारास पाच बसेस उपलब्ध झाल्या. त्यामुळे उमरखेड परिसरातील सर्व नागरिकांनी या बसेस उपलब्ध करून दिल्याबद्दल आमदार किसनराव वानखेडे व भुतडा यां यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. राजहिरा न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.
पाच बसेस उमरखेडला प्राप्त झालेल्या आहे. संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळच्या नंतर केवळ उमरखेडलाच नवीन बसेस या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. त्याबद्दल राज्य सरकारचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. या मतदारसंघाचे सन्माननीय आमदार किसनरावजी वानखेडे, माजी आमदार सन्माननीय नामदेवरावजी ससाने यांना यांच्या विशेष प्रयत्नातून या ठिकाणी या बसेस मंजूर करण्यात आलेल्या आहे. त्याचबरोबर या आगाराला सुद्धा नव्यानं मंजुरात मिळालेली आहे. साधारणतः दहा कोटी रुपयाचा निधी हे उमरखेडचं बसस्थानक दुरुस्त करण्याकरता सरकारकडून प्राप्त झालेले आहे. त्याचीसुद्धा निविदा प्रक्रिया चालू आहे आणि त्यामुळं निश्चित जे बसस्थानक उमरखेडचं आहे हे नव्या रूपामध्ये या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे आणि त्यामुळं निश्चित उमरखेड बदलतंय हे जे ब्रीद वाक्य भारतीय जनता पार्टी आणि महायुतीनं या ठिकाणी दिलं आहे ते खऱ्या अर्थानं प्रत्यक्ष स्वरूपात उतरत आहे.
बसेस मिळावे अशा प्रकारची मागणी ह्या ठिकाणी होती. मी आल्यानंतर ह्या ठिकाणी चौकशी केली असता सन्माननीय नामदेवरावजी ससाने साहेब यांनी ह्या ठिकाणी पत्र दिल्याची माहिती मिळाली होती. त्याचबरोबर मी सन्माननीय भुतडाजी यांच्याशी सुद्धा चर्चा केल्याची ह्या ठिकाणी ग्वाही देत सुद्धा म्हटलं की ह्या ठिकाणी पत्र पाठवलं. मला वारंवार ह्या ठिकाणी आगारामधून फोन येत होते की बाबा साहेब तुम्ही मागणी कर झालेल्या या काळामध्ये मी सुद्धा ह्या ठिकाणी मागणी केली होती. इथल्या कर्मचाऱ्याच्या सर्वांच्या सूचनेनुसार माजी आमदार या ठिकाणी त्याचबरोबर सर्वांच्या सहकार्यातून ह्या ठिकाणी प्रयत्नातून ह्या ठिकाणी बसेस आलेल्या आहेत. येत्या काळात पाच सुद्धा बसेस ह्या ठिकाणी येतील. मी परवालाच मुंबईला असताना इथून फोन आला की नवीन बसेस फक्त यवतमाळला वळती करत आहेत, साहेब तुम्ही ताबडतोब.
रद्द झाल्या होत्या आणि त्यामुळं ग्रामीण भागातल्या सर्व प्रवाशांची गैरसोय इथं मोठ्या प्रमाणामध्ये होत होती. त्यामुळं मागच्या दोन वर्षापासून मी अतिशय अथक प्रयत्न करून उमरखेड आगारासाठी या ठिकाणी एकोणचाळीस बसेस मी या ठिकाणी मंजूर केल्या. त्यापैकी दहा बसेस लवकर मिळणार होत्या, त्या इलेक्ट्रॉनिक बसेस आहेत, तर त्या दहा बसेसपैकी आज पहिला टप्पा पाच बस या ठिकाणी आणि त्यामुळं मुळं या उमरखेड आगारातील जे काही आपले प्रवासी आहेत त्या प्रवाशांना अतिशय चांगल्या प्रकारे सोय मिळणार आहे आणि निश्चितच ज्या बसेस राहिल्या त्याही लवकर त्या ठिकाणी येतील आणि त्या सगळ्या बसेस जेव्हा आपल्या आगारामध्ये येतील, मी सांगितलं की दहा कोटी परत या ठिकाणी परत इथं प्राप्त झाले, तर एक अतिशय भव्य दिव्य प्रकार प्रकारचं बस बस स्टँड मोठ्या प्रमाणामध्ये चांगलं, त्यामध्ये आता इथून प्रकारच्या बसेस या ठिकाणी कमी पडणार नाहीत.